मातंग समाजाला राजकीय, शैक्षणिक, नायक दृष्टीनं दखलपात्र करण्यासाठी जातीवाद, भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचाराच्या कायम विरोधात लढणारी आधुनिक फकीरा सोमनाथ कांबळे यांच्या क्रांतिकारी विचार म्हणजे आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नगेनाताई सोमनाथ कांबळे यांच्या संघटनेत पंढरपूर तालुक्यातील करोळे गावचे सामाजिक कार्यकर्ते असलेले युवा नेते हरिभाऊ उर्फ कुंडलिक प्रभू साठे यांची आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. खरं तर हरिभाऊ साठे यांचं सामाजिक कार्य पाहता करोळे गावच्या विकासासाठी आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी सदैव जनतेमध्ये राहून जनतेला आपलं म्हणणारे, गावातील कोणत्याही नागरिकाचं काम असल्यास वेळेचा विचार न करणारे, सामाजिक कार्यात सदैव चळवळीत राहून जनतेची नाळ जोडली गेली. एवढंच नाही तर करोळेसारख्या गावातून स्वारगेट पुणे बस थांबा मिळवत ST bus सुरू करण्यात आली. तर पंढरपूर करोळे या गावात मुक्कामी ST bus चालू करण्यासाठी मोलाचं योगदान ठरलं गेलं. अशा पद्धतीनं गावच्या हितासाठी अनेक प्रकारचे विविध प्रश्न सोडवले असता या कार्याची दखल घेत आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाल्यानं पंढरपूर तालुक्यासह करोळे गावातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय.